मुंबईतील कुर्ला पश्चिम येथे बेस्ट बसने चिरडली अनेक वाहने. एल वॉर्ड शेजारील असलेल्या रस्त्यावर झाला भीषण अपघात. 31 जण जखमी, 5 जणांचा मृत्यू. घटनास्थळी स्थानिक नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. पोलिसांच्या गाड्या घटनास्थळी हजर. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी हजर. जेसीबीच्या सहाय्याने वाहनांना काढण्यात आलं यश, तर बीएसटीच्या बसला क्रेनच्या सहाय्याने काढण्यात आले. जखमींवर ताबडतोब जवळील असलेल्या कुर्ला भाभा रुग्णालयात उपचार सुरू. गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना राजावाडी रुग्णालय तसेच सायन रुग्णालयात दाखल करण्यात आले. स्थानिक रहिवाशांनी खूप चांगले सहकार्य केले.
हे दुर्दैवी अपघात आहे. काय आतापर्यंत माहिती मिळालेली आहे? सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय पावले उचलले गेलेत आतापर्यंत?
खरं तर एक दुर्दैवी घटना आज या कुर्ला परिसरामध्ये घडली आहे.
हॅलो.
जसं की आपण जाणता,
काय माहिती, विचारायला लागेल.
बेस्टचा अपघात या ठिकाणी झालेला आहे आणि या घटनेमध्ये त्या दुर्दैवी अपघातामध्ये प्रथम 3 आणि नंतर आता माहिती जी आताची लेटेस्ट माहिती आहे त्यामध्ये 2 अशा एकूण 5 जणांचा दुर्दैवानं या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे.
त्याला बोललो मी त्यांनी.
खरं तर घडलेली ही घटना दुर्दैवीच आहे. त्याचा पोलीस यंत्रणेच्या मार्फत योग्य तो तपास सुरू आहे. मात्र या घटना घडता क्षणीच या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत मंगेशजी कुडाळकर साहेब, त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विविध हॉस्पिटल्समध्ये ज्या ज्या हॉस्पिटल्समध्ये सगळे रुग्ण ॲडमिट आहेत त्यांची देखील त्यांनी आस्थेवाईकपणे चौकशी केली आहे. आणि या घटनेची राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील दखल घेतली आहे. आणि त्यांच्या सूचनेनुसार आता खरं तर मी या ठिकाणी आलो आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या अपघातामध्ये ज्यांचं दुर्दैवी निधन झालं आहे त्यांची जी मदत आहे ती अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या त्या ठिकाणी जाहीर करतील. त्यासोबतच आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला आदेश दिले, मंगेश कुडाळकर साहेबांनी आणि आम्हाला, की या अपघातामध्ये जे नागरिक ॲडमिट आहेत, म्हणजे ज्यांना गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना जर कुठल्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर त्याचा खर्च देखील आपण उचलणार आहोत. आणि त्या अनुषंगानं कुडाळकर साहेबांनी 1-2 रुग्णांना खाजगी रुग्णालयामध्ये देखील दाखल केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या ठिकाणी आत्ता आपली प्रायोरिटी आहे की जास्तीत जास्त जे निरपराध नागरिक आहेत त्यांचे प्राण वाचावे, त्यांना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि या सगळ्या अपघातग्रस्त बांधवांना सर्वोत्तम उपचार मिळण्यासाठी जी जी काही मदत करणं शक्य आहे ती सगळी मदत उपलब्ध करून द्यायचा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
किती अजून आहेत ते जखमी किती आहेत, किती लोकांना ऍडमिट करण्यात आलं?
जखमी किती आहेत काय अंदाज?
साधारणतः आता बघा, 10 ते 12 जणांना आणखी ॲडमिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 नागरिकांची प्रकृती गंभीर आहे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळते आणि सोबतच काही लोकांना फ्रॅक्चर आहे, 1 ते 2 लोकांना मेजर फ्रॅक्चर आहे, त्यांना देखील सायन हॉस्पिटलला असेल किंवा एखाद्या खाजगी रुग्णालयामध्ये अद्ययावत उपचारासाठी जरी दाखल करण्याची आवश्यकता असेल तर तरी ते देखील आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
या सगळ्या जे जखमी आहेत किंवा ज्यांची ह्या घटनेत जखमी झाले किंवा मृत झाले त्यांची त्यांच्या कुटुंबियाची किंवा त्यांची भेट घेण्यासाठी CM किंवा DCM हे काय येणार आहेत किंवा कशा प्रकारे, त्या सगळ्या संदर्भात काही चर्चा त्यांच्याशी झाली?
या क्षणाला तरी त्याची माहिती नाही, कारण मुख्यमंत्री महोदय दौऱ्यासाठी बाहेर आहेत. उपमुख्यमंत्री महोदयांना देखील मेसेज कन्वे केलेला आहे. मात्र मला खात्री आहे की उद्या आपल्याला तर कल्पना आहे की शिंदेसाहेब अशी कुठलीही दुर्दैवी घटना झाली की त्या ठिकाणी ते जातीनं लक्ष देतात, हजर राहतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही देखील संवेदनशील नेते आहेत आणि उद्या या ठिकाणी ते नक्कीच रुग्णांची भेट घेतील, आज तो एकूण चौकशी करतील आणि जी जी शासनातर्फे मदत करणं हे आहे ते स्वतः ते त्या ठिकाणी अधिकृतपणे घोषणा करतील.
Okay, thank you.
परिस्थिती होती आणि सध्या काय परिस्थिती आहे, संबंधित यांच्यात कारवाई करण्यात आलेली आहे.
ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्यावेळी ताबडतोब मी त्या ठिकाणी दाखल झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी प्रवेशद्वारामध्येच ती बस घुसली होती आणि त्या ठिकाणी BSTची ती मोठी बस, इलेक्ट्रिक बस होती आणि ती बस त्या ठिकाणी घुसली होती. 5 ते 6 गाड्या त्या ठिकाणी जवळजवळ त्या अपघातामध्ये संपूर्णपणे इंज्युर्ड झाल्या होत्या आणि बरेचसे नागरिकसुद्धा त्या ठिकाणी जखमी होते, बरंचसं रक्तसुद्धा त्या ठिकाणी सांडलं होतं. आणि मी त्या ठिकाणाहून थेट भाभा हॉस्पिटलला आलो. भाभा हॉस्पिटलला जवळ 31 जखमींना ह्या ठिकाणी दाखल केलं होतं. त्यापैकी 3 जण मृत पावले होते आणि बाकीचे उपचार सुरू होते. उपचार दरम्यान एक जण अजून गेला आणि एक तिघं जण जे कोहिनूरला शिफ्ट केले होते, कोहिनूर हॉस्पिटलला, त्या ठिकाणी अजून एक जण दगावलेला आहे आणि दोघांवरती उपचार सुरू आहेत. बाकी सायन हॉस्पिटलला 4 जण आहेत, त्यापैकी एक ICUला आहे आणि 5 जण आहेत ते हबीब हॉस्पिटल जे खाजगी आहेत त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत.
त्या ठिकाणी बस अपघात झाला, बस ड्रायव्हरवरती काही कारवाई करण्यात आली का? कारण स्थानिक नागरिकांचा तिथे आरोप आहे की मद्यप्राशन करून ते गाडी चालवत होते, त्या संदर्भात काही माहिती नाही.
या बाबतीमध्ये कुर्ला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तात्काळ अटकही केलेली आहे आणि नक्कीच त्याची मेडिकल करून जी काही त्याच्यावर कारवाई करायची ती कुठल्याही प्रकारचं त्याला हे करणार नाही, तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाणार.
स्थानिक नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की बऱ्याचशा बस चालक आहेत ते नव्याने भरती करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे अशा चालकांच्या हाती या बसेस दिलेल्या आहेत, त्यामुळे हे अपघात होतात.
या बाबतीमध्ये निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांना सुद्धा मी विनंती करेन की आपण बेस्ट प्रशासनाशी एक बैठक घेऊन या संदर्भात जर ड्रायव्हर याचे दोषी असतील आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी ती काळजी आपण घेणं आवश्यक आहे. आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तसे सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थित दिलं गेलं की नाही याची सुद्धा पाहणी करणं फार आवश्यक
दोन CCTV समोर होते, त्यामध्ये जवळपास 300 मीटरहून जो ड्रायव्हर आहे तो सर्वांना परपडत आहे, तो घेऊन येतोय, समोर पुढे घेऊन येतोय. या संपूर्णपणे घटनेवरती स्थानिक मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं पाहायला मिळतं.
आहे. त्या खरोखरच अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना. पण निश्चितपणानं या बाबतीमध्ये जे काय झालेलं आहे त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः ह्याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेबसुद्धा स्वतः जातीने दोघांचे लक्ष संपूर्णपणे याच्यावर आहे. माझ्या 2-3 वेळा संपर्क पण साधला, कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे. आणि जसं मंगेशजींनी सांगितलं त्या प्रकारे सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयातसुद्धा तर संपूर्णपणे मदत, संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
स्थानिक नागरिकांचं म्हणणं असं आहे की प्रशासन जाणून बुजून मृत्यूचा आकडा कमी दाखवते, अपघात विचित्र होतो.
हे असं काही नाही, या अफवा सर्व आणि वस्तुस्थिती आहे. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आहेत आणि स्वतः त्या संपूर्ण नियंत्रण आपले डॉक्टरांसोबत आमचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्याच्यावर निश्चितपणे प्रत्येक रुग्णाजवळ आमचा एक एक कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर निश्चितपणे सर्व माहिती जी काही येते ती योग्य आहे.
Okay, thank you.
जो बेस्ट एक बस था उसका एक्सीडेंट कुर्ला वेस्ट में हुआ, उसमें 25 के आसपास लोग जो है इंजर्ड हुए हैं और 4 लोगों का अनफॉर्चुनेटली इसमें डेथ हुआ है. जो भी जख्मी है इनका उपचार यहाँ पर अभी भाभा हॉस्पिटल में और सायन हॉस्पिटल में चल रहा है.
सर, ते चालक होते त्यांनी दारू पिली होती अशी स्थानिकांनी माहिती दिली, काय माहिती आहे?
ते सर्व गोष्ट आहे, ते आमच्या तपासाचा भाग आहे. आम्ही त्यामध्ये मेडिकल करतो आणि गाडीची पण तपासणी करतो. जो जो लीगल प्रोसिजर आहे police will follow that. Thank you.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.